श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. अभय योजनेस पंधरा ऑक्टोबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं अभय योजनेस पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मी निरंजन बोध्दूल, शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं मागच्या आठवड्यात माननीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलेले होते की अतिवृष्टीमुळं जे सोलापूर शहरात कधी नव्हे असं अतिवृष्टी पावसामुळं नागरिकांना नाहक त्रास झालेला आहे. यामुळं अभय योजनेस भरण्यास बरेच नागरिकांना प्रॉब्लेम आले, त्यांनी भरू शकले नाही. त्यांची दखल घेऊन मी माननीय महा महापालिका आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय मुख्यमंत्री यांना निवेदनद्वारे मागणी करण्यात आलेली होती की अभय योजनेस आपण एक महिन्याची मुदत देण्यात यावी. त्याची दखल घेऊन सोलापूर महानगरपालिका आयुक्त माननीय डॉक्टर सचिन ओंबासे सर यांनी पंधरा दिवसाची म्हणजे पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तरी सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो की या अभय योजनेचा आपण जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा. या योजनेमध्ये आपल्याला शंभर टक्के टॅक्स, शंभर टक्के दंड व व्याज माफ करण्यात येतो. उदाहरणार्थ समजा आपल्या घराचं टॅक्स एक लाख रुपयाच्या आसपास असेल तर आपल्याला यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत आपल्याला माफ होऊ शकतो. म्हणून मी सगळं सोलापूरकरांना विनंती करतो की आपण या पंधरा दिवसामध्ये जास्तीत जास्त जणांनी याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त महापालिकेचा आपण टॅक्स भरून घ्यावं. <clears throat> तसेच सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त माननीय डॉक्टर सचिन ओंबासे सरांचे यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की धन्यवाद व्यक्त करतो की आपण आमच्या मागणीस मान मान देऊन आपण पंधरा दिवसापर्यंत अभय योजनेस मुदतवाढ दिलेली आहे. त्याबद्दल आपले मनपूर्वक सगळं सोलापूरकरांच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.